तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
परभणीमध्ये सर्वानुमते ठरलं अशी जाहीर पोस्ट करत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येत्या 8 जूनला प्रवेश करणार असल्याचे जाहीर केले आहे. काल पाथरी विधानसभा मतदारसंघातील आणि जिल्ह्यातील शेकडो प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पाथरी येथे बैठक संपन्न झाली. यावेळी मंचावर माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाषराव कोल्हे, अण्णासाहेब राणेर, संतोष देशमुख, बँकेचे संचालक दत्ताराव मायंदळे, बाजार समितीचे उपसभापती श्याम धर्म, विष्णू काळे, माजी नगराध्यक्ष नितेश बोरे, संदीप टेंगसे, माजी नगराध्यक्ष हन्नान दुर्राणी, आनंद धर्मे, नारायण आव्हाड, राजू पामे, पिंटू भायती, अनंत वाकाणकर, ॲडव्होकेट संतोष लाडाने, वैजनाथ महिपाल, अभय कचवे यांची उपस्थिती होती. या बैठकीमध्ये सर्वांनी आपापली मते मांडली. येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि राजकीय वाटचाली संदर्भात चर्चा झाली आणि यावेळेस सर्वांमध्ये राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचे निश्चित झाले आहे, असे म्हणत माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी शरद पवारांची साथ सोडण्याचे निश्चित केले. राज्यामध्ये शरद पवारांना सोडून त्यांचे शिलेदार अजित पवारांकडे जात आहेत. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर सुरुवातीला अजित पवार गटात जाण्याचा निर्णय घेतला होता. सुरुवातीला अजित पवार यांच्यासोबत जिल्ह्यामध्ये पक्षाची धुरा देखील सांभाळली, पण झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बाबाजानी दुर्राणी यांनी शरद पवारांकडे जाण्याचा निर्णय घेतला. लोकसभा निवडणुका झाल्यानंतर पुन्हा विधानसभा 2025 निवडणुकीच्या वेळी बाबाजानी दुर्राणी यांना राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून पाथरी विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा होती, पण पाथरी विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे आमदार सुरेश वरपुडकर हे प्रतिनिधित्व करत असल्याने महाविकास आघाडीमध्ये पाथरी विधानसभा मतदारसंघाची जागा काँग्रेसकडेच राहिली. त्यामुळे नाराज होऊन माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी पाथरी विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवली आणि त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले. येणाऱ्या 8 जून रोजी पाथरी येथे भव्य असा कार्यकर्ता मेळावा संपन्न होणार आहे. या मेळाव्याला खुद्द राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित राहणार असून त्यांच्या उपस्थितीत माजी आमदार बाबाजानी दुर्राणी आणि त्यांचे सर्व समर्थक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत.
बाबाजानी दुर्राणी यांचा अजित पवारांकडे जाण्याचा निर्णय हा शरद पवार गटाला मोठा धक्का मानला जात आहे. परभणी जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस वाढवण्याचे काम माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी केले आहे. त्यांच्या जिल्हाध्यक्षपदाच्या काळात परभणी जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ही मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. अजित पवार गटाचे दुर्राणी गेल्यामुळे आता जिल्ह्यामध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी ही मजबूत होताना दिसत आहे, तर दुसरीकडेच शरद पवारांच्या राष्ट्रवादीची ताकद कमी होताना दिसत आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.